पावसाळा हंगामापूर्वी सिंचन व्यवस्था सह विकास कामे तातडीने पूर्ण करा, आमदार विजय वडेट्टीवार. ब्रह्मपुरी विधानसभा क्षेत्रात आपल्या प्रयत्नातून मंजूर करण्यात आलेली कोट्यवधींची विकास कामे अजूनही प्रलंबित आहेत. तत्पूर्वी तालुक्यातील सिंचन व्यवस्था, तलाव दुरुस्ती, शेतकऱ्यांकरिता पांदन रस्ते व सर्व समस्या संबंधित इतर विकास कामे पावसाळा हंगामापूर्वी तातडीने पूर्ण करा, असे निर्देश राज्याचे माजी विरोधी पक्षनेते तथा विधिमंडळ पक्षनेते आमदार विजय वडेट्टीवार यांनी दिले. ते सावली पंचायत समिती येथे आयोजित आढावा सभेत बोलत होते. यावेळी विधिमंडळ पक्षनेते आमदार विजय वडेट्टीवार यांनी माजी जिल्हा परिषद सदस्य यशवंत ताडाम यांनी उपस्थित केलेल्या गोसेखुर्द प्रकल्पग्रस्त जमीन अधिग्रहण मोबदल्याप्रकरणी तसेच प्रकल्पग्रस्त दाखला मिळणे संदर्भात प्रश्नावर संबंधित अधिकाऱ्यांशी विस्तृत चर्चा करून प्रलंबित प्रश्नाबाबत तातडीने तोडगा काढण्याचे सांगितले. सोबतच जिल्हा परिषद सिंचाई, जिल्हा परिषद बांधकाम, जलजीवन मिशन पाणीपुरवठा योजना, घरकुल योजना, रोहयो योजना, पांदन रस्ते, महसूल विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग यासह जीवन ग्राम उन्नती अभियान व लाडक्या बहीण योजनेचा विस्तृत आढावा घेतला.